मोबाईल्स, घरगुती इलेक्ट्रिकल्स उपकरणे, मोबाईल ॲसेसरीजसाठी विश्वसनीय सिन्नरमधील नाव म्हणजे प्रवीण मोबाईल व इलेक्ट्रिकल. आमच्याकडे नामांकित कंपन्यांचे mobile handset, mobile accessories, neckband, smart watch, Bluetooth speaker आदी योग्य व वाजवी दरात उपलब्ध. घरगुती वापरातील इलेक्ट्रिकल वस्तू जसे होम थिएटर, आटाचक्की, इलेक्ट्रिकल शेगडी, मिक्सर, फॅन, इस्त्री, हीटर, गिझर, बीटर आदी उपलब्ध. प्रवीण मोबाईल व इलेक्ट्रिकलमध्ये मनी ट्रान्सफर, सर्व कंपन्यांचे SIM card, PAN card, shop act licence, उद्योग आधार तसेच PFचे सर्व कामे करून मिळतील. त्यासाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता प्रवीण मोबाईल व इलेक्ट्रिकल, शॉप नंबर 3, सौरभ टॉवर, देशपांडे गल्ली, Nashik West, Sinnar. Proprietor Pravin Dadasaheb Jadhav. Mobile number 9270472222.
Nashik Lok Sabha मतदारसंघातील निवडणूक ही माघारीनंतर स्पष्ट झाली आहे. त्यात एकूण 32 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून मुख्य 3 पक्षांसह इतरही अपक्ष उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहे. त्यातील महत्त्वाची लढत ही महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे, महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे, वंचित बहुजन विकास आघाडीच्या वतीने करण गायकर, तर अपक्ष म्हणून जय बाबाजी परिवारातले शांतिगिरीजी महाराज यांच्यात खरी लढत होणार हे स्पष्ट झाले आहे. यातील महायुतीच्या उमेदवारांनी मतदारांना लक्ष न करता महायुतीच्या नेत्यांना लक्ष करून पाठिंबा मिळवत आहे. तर वंचित बहुजन आघाडीकडून एक विशिष्ट समाज व पक्षाला मानणारा वर्ग त्यांच्या सोबत असल्याचे दिसत आहे. तर अपक्ष उमेदवार यांनी केवळ आपला भक्त परिवार यांना केंद्रित केले आहे. या तिन्ही उमेदवारांनी केवळ शहरी भागाकडे लक्ष केंद्रित केले असल्याचं दिसत आहे. त्यात अपक्ष उमेदवारांची पकड काही प्रमाणात ग्रामीण भागात दिसत आहे. या सर्वांउलट महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी 27 मार्चला उमेदवारी जाहीर होताच 2 दिवसांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेसच्या सर्व प्रमुख नेत्यांची भेट घेत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, माजी जिल्हा प्रमुख दत्ता गायकवाड, माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे, माजी आमदार योगेश घोलप, माजी नगरसेवक विलास शिंदे, DJ Suryavanshi यांसह महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांच्या भेटी घेत शहर व ग्रामीण भागातील प्रचार यंत्रणा राबवून 26 दिवसांपासून सुमारे 14 तास प्रचार करत एक फेरी पूर्ण करून दुसऱ्या फेरीची सुरुवात केली. त्यामुळे जिल्ह्यांच्या खेड्यापाड्यात जिथे मोबाईलचे टावर पोहोचत नाही अशा भागात राजाभाऊ यांनी आपली निशाणी पोहोचवण्याचे उत्तम काम केले. त्यामुळे आता शहरी भागांसह ग्रामीण भागातून देखील त्यांना उदंड असा प्रतिसाद मिळत असल्याने जवळजवळ त्यांचा विजय निश्चित मानला जात आहे. तर दुसरीकडे सिन्नर तालुक्यात त्यांच्या प्रचाराची गरज नसताना प्रातिनिधिक म्हणून तालुक्यातील प्रचाराची धुरा ही त्यांच्या पत्नी दीप्तीताई वाजे यांनी बाळासाहेब वाघ, भारत कोकाटे, राजेंद्र चव्हाणके, कोंडाजी मामा आव्हाड, ॲडव्होकेट संजय सोनवणे, संजय सानप, राजाराम मुरकुटे, विनायक सांगळे, विजय कटके, तेजस वाजे आदींसह महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी हाती घेतली असून गेल्या 3 दिवसांपासून विविध गटगणातील मतदारांच्या गाठीभेटी व प्रचाराला उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. तीव्र उन्हाच्या झळा देखील प्रचार यंत्रणांवर कुठलाही प्रभाव पडत नसून विविध गावात फुलांच्या वर्षावाने व डीजे लावून जल्लोषात स्वागत करण्यात येत आहे. नाशिक शहर व ग्रामीण भागातील प्रचारास प्रतिसाद पाहता अनेक तज्ज्ञांनी महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा विजय निश्चित मानला आहे. बुधवार दिनांक 8 मे रोजी भरतपूर गणातील पाथरे बुद्रुक, पाथरे खुर्द, वारेगाव, कोळगाव माळ, लक्ष्मणपूर, भरतपूर, विघनवाडी, कारवाडी, पवारवाडी, शहा, रामपूर, उजनी, मिरगाव, मीठसागरे आदी गावात उत्साहपूर्ण वातावरणात हा प्रचार दौरा संपन्न झाला. आपण ही काही क्षणचित्रांद्वारे हा प्रचार दौरा पाहूया. SN न्यूजसाठी गणेश शिंदे.
राजाभाऊंच्या रूपाने जर सिन्नर तालुक्याचा खासदार दिल्लीमध्ये पोहोचला तर या पूर्वीच्या सर्वच लोकप्रतिनिधी तसेच विद्यमान लोकप्रतिनिधींनी तालुक्याचा विकास 100% केलेला आहे. पण त्या विकासामध्ये अजून भर टाकायची असेल, त्या मंदिराचा कळस चढवायचा असेल तर आपल्याला राजाभाऊंना दिल्लीत पाठवणं गरजेचं आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो, मतभेद असतात पण ते काही क्षणाला विसरावे लागतात. राजकारणात कोणी कोणाचा शत्रू नसतो, कोणी कोणाचा मित्र नसतो. आपल्याला तालुक्याचा विकास डोळ्यासमोर ठेवायचा आहे आणि तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्याला राजाभाऊंना मदत करायची आहे. त्यांची निशाणी मशाल आहे. मशाल ही त्यांची ह्या पहिली निवडणूक आहे मशाल निशाणीवरची. त्यांची यापूर्वीची निशाणी धनुष्यबाण होती. त्यामुळे आपल्या सर्वच मी गावातील स्थानिक कार्यकर्त्यांना विनंती करतो की प्रत्येकाने घरोघर जावं. आता स्टेशनरी छापून आली आहे, त्याचा अनुक्रम नंबरसह स्टेशनरी छापून आली आहे की उद्या ऑफिसमधून घेऊन प्रत्येकाच्या घराघरापर्यंत आपल्याला ते बॅलेट पेपरचा नमुना पोहोचवायचा आहे, लोकांना समजून सांगायचं आहे. आणि मतदानाच्या दिवशी किंवा त्यापूर्वी मतदार यादी आणून मतदार यादीचं वाचन करून आपल्या गावातील जे मतदार परगावी आहे, काही रोजंदारी किंवा मोलमजुरीसाठी बाहेर गेलेले लोक आहे, या सर्वांची एक लिस्ट करा, त्यांचे नंबर घ्या, त्यांचे पत्ते घ्या आणि ह्या सर्व लोकांना मतदान केंद्रापर्यंत 20 तारखेला आणण्याचं नियोजन करा.
त्यावेळेस आपण मतदान करतो. मतदान करीत असताना आपण आता टीव्हीवरती बरंच बघतो, EVM machine hack करता वगैरे वगैरे. काल 2 लाख रुपये देऊन एक नेत्याने ते EVM machine hack करण्यासाठी तो एक आरोपी पकडलेला आहे. माझी विनंती आहे त्या स्थानिक नेत्यांना पोलिंग एजंट असतील, बूथ प्रमुख असतील, यांनी काटेकोरपणे त्याच्यावरती लक्ष ठेवायचं. आणि मतदान ज्यावेळेस करीत असताना आपण मशालीला मतदान करतोय आणि त्याच्या बाजूला एक काचामध्ये व्हीव्हीपॅट म्हणण्यापेक्षा आपण एक गावठी भाषेत बोलू, बाजूला एक काचेमध्ये एक छोटं मशीन असेल, त्याच्यामधनं चिठ्ठी पडते आणि त्याच्यावरती आपण इकडे मशालीला जर बटन दाबलं तर तिकडे मशालीचं चिन्ह दिसतंय का हे आपल्याला पाहिलं पाहिजे. एक 5-7 सेकंदाचा विषय राहतो, ते जर पडत असेल तर मतदान 100% आपल्यालाच झालं. जर मशालीचं बटन दाबलं आणि तिकडे दुसरं चिन्ह आलं, त्या मिनिटाला ते मशीन आणि ते मतदान तिथं जाग्यावरती थांबवायचे, त्या पोलिंग एजंटला सांगायचंय, आपल्या बूथ प्रमुखांना सांगायचंय. एवढं करून जर नाही ऐकलं तर इथं भारत शेठ कोकाटे, राजेश भाऊ गडाख या परिसरात या गटाचं काम ते बघताय, त्यांना तात्काळ संपर्क साधून ते मतदान बंद करायचे. आणि ज्यावेळेस मतदान पूर्ण होतं आणि मतदान पेट्या सील करता त्यावेळेस किती मतदान झालं त्या मतदानाची आकडेवारी एक फॉर्म राहील, आपला ऑफिसकडनं फॉर्म येईल आणि त्याच्यावरती मशीन सील करताना त्या अधिकाऱ्यांची सही शिक्के घ्यायची, मतदान कोणत्या बूथवरती किती झालं आणि ते फॉर्म घेऊन त्याच्यावरती ती पोच घेतली, आपल्या ऑफिसवरती जमा करायचे. ज्या दिवशी काउंटिंग राहील त्या दिवशी ते आपले फॉर्म आणि त्या मशीनच्या आकडेवारी एक जुळती मिळती येते का नाही, जेणेकरून आपली ती जर पोच घेतली तर त्यांना कुठलाही ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळा करता येणार नाही.
होळगावमध्ये येऊन प्रचार करणं आणि ते पण राजाभाऊंचा प्रचार करणं काही संयुक्तिक वाटत नाही मला शशीभाऊ. कारण वहिनी या गावाचा मला जेवढं माहिती आहे 14चा 19चा जो मतांची टक्केवारी आहे जवळजवळ 1600च्या आसपास मतदान आहे, पैकी 1100 मतदान झालं होतं मागच्या आकडेवारी आठवते, त्यातलं 800 मतदान राजाभाऊंना झालं. पण केवळ एवढं बोलून आपल्याला चालणार नाही, तर आपल्याला 1600 पैकी आपल्याला 1500 1400 जिथपर्यंत पुढे आकडा नेता येईल तिथपर्यंत आकडा नेऊन, आणि मला निश्चित खात्री आहे की मागच्या वेळेस जे 300 मतांचे थोडं इकडे तिकडे झालं होतं, आता ते पण काही होणार नाही. 1600 पैकी 1500 मतदान झालं तर 100% वहिनी मीच या गावाच्या वतीने शाश्वती देतो की जेवढं मतदान होईल 100% राजाभाऊंना होईल, कारण इथे कुठलंही गटतट राहिलेलं नाही. शशीभाऊंनी सांगितलं की सगळेच एकत्र आलेले आहे. राजेंद्र चव्हाणजींनी आता सांगितलं, ते जरी इथून मागे माणिकराव कोकाटेंचं काम करत होते, पण ते आता या निवडणुकीला अतिशय तन मन धनाने आपल्या बरोबर आलेले आहे. आणि त्यांचंच उदाहरण घेऊन आपण सर्वांनी आज गावात मला वाटत नाही कुठलाही गट वेगळा आहे. राजाभाऊंचा सगळ्यांना इच्छा होती की कधीतरी संधी मिळावी. विरोधकांचे इथून मागे जे भूमिका होती त्यांना इच्छा होती की आम्हाला राजाभाऊंना मतदान करायचंय, अशी त्यांना संधी हवी होती आणि ती संधी आज लाभलेली आहे. जसं काल राजेंद्र चव्हाणकेंनी सांगितलं की आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे कोंडाजी मामा आव्हाड यांनी 1,01,000 बक्षीस जाहीर केलेलं आहे, ज्या गावात सगळ्यात जास्त मतदान राजाभाऊंना होईल. आणि निश्चितपणे या रेसमध्ये मला पहिल्या दुसऱ्या नंबरला कोळगावचा नंबर लागेल अशी शक्यता मला वाटते.
निवडणुकीच्या प्रचाराच्या माध्यमातून आमच्या कोळगावमध्ये आज या ठिकाणी दीप्तीताई वाजे, त्याचप्रमाणे राजाभाऊ चव्हाणके, संजूभाऊ सानप असेल, भारतशेठ कोकाटे असतील, चतुरसाहेब वकील असतील, सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी आमच्या कोळगाव माळच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. मित्रांनो, आमच्या गावातून राजाभाऊंना इथून मागे बी रेकॉर्ड ब्रेक मतदान मिळालेलं आहे आणि ही जी निवडणूक आहे ही फार महत्त्वाची आहे, कारण आता तालुक्याचा माणूस आता खासदार होणार आणि खासदार राजाभाऊ होणार म्हणजे आपण सर्वजण खासदार झाल्यासारखं वाटतं. कारण ज्यावेळेस ते आमदार होते तर तालुकाभर प्रत्येक माणूस आमदार म्हणूनच काम करायचा, कारण कुठलंही काम न होण्यासारखं काम असलं ते सुद्धा राजाभाऊंनी मार्गी लावलं. आणि आपण जे आत्ता ज्या रस्त्याला पाथऱ्याहून कोळगाव माळा आले तो रस्ता काही दिवसापासून पेंटिंग होता आणि तो सुद्धा राजाभाऊंमुळेच मार्गी लागला आणि त्या रस्त्यानं तुम्ही आज या गावात आले. तर तुम्ही काही सांगितलं ते या गावात गट तरचा काही विषय नाहीच आहे. आणि प्रत्येक गावात काय असतं, आता सध्या कांद्याचं सीझन चालू आहे, किती कांद्याचं बियाणं चांगलं बघितलं, काही बघितलं तर त्या कांद्याच्या चाळ्यामध्ये शेवट शेवट थोडं बहुत भाग होतोच. तसं काही विषयाने कोणी काही जरी सांगितलं पण गाव हे एक आहे आणि या गावातून भाऊंचं जे प्रेम आहे ते प्रत्येक माणसावर आहे आणि प्रत्येक माणसाची ओळख आहे. त्यामुळं येत्या 20 तारखेला आपण सर्वजण मशाल या चिन्हावरील बटन दाबून राजाभाऊंना जास्तीत जास्त मतदान आपल्या गावातून करून देऊन आणि त्यांना लोकसभेमध्ये निवडून आणायची.
गावाने एकदा ठरवल्यानंतर 95-100% मतदान आम्ही करत असतो. तसंच त्याच पद्धतीने आम्ही युवक वर्ग, ज्येष्ठ नागरिक, आम्ही गावामार्फत भाऊंना शब्द देतो की आमच्या गावातून 100% मतदान कसं होईल त्याच्यासाठी आम्ही सर्व तरुण वर्ग प्रयत्न करणार आहोत.
प्रत्येकाच्या मनातला उमेदवार भेटला आहे. त्यानिमित्तानं आमचं भरतपूर गाव जवळजवळ 90-95% बाळासाहेबांना सांगितलंय काम करणार आहे आणि तसंच काम होणार आहे, तेव्हा याबद्दल कुठली शंका नाही. आणि आज काही कुठं काही बोलायची वेळच नाही आहे, काही मागायची वेळ नाही, फक्त आता आपल्याला सगळ्याला मतदान द्यायचं आहे. सगळं आपली हेवेदेवे बाजूला ठेवा आणि राजाभाऊ एक मताना मत.
हे उमेदवारी करत असून यांची निशाणी मशाल आहे. याच्या 20 तारखेला आपण मशाल निशाणीसमोर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे ही आपला शाह कारवाडी ग्रामस्थातर्फे मी सर्वांना ग्वाही देतो की आपण जास्तीत जास्त 20 तारखेला मतदानासाठी येऊन लोकसभेचा टक्केवारीचा आकडा लक्षात घेता आपण आपल्या गाव शाह आणि कारवाडीतर्फे जास्तीत जास्त मतदान देऊन राजाभाऊंना विजयी करावं ही अपेक्षा व्यक्त करतो. आलेल्या सर्वांचं शाह कारवाडी ग्रामस्थांचं स्वागत करतो.
खरं तर आपण शहाच्या ग्रामदैवतात बसलेलो आहे आणि या मंदिराचा, या देवाचं वैशिष्ट्य पावित्र्य फार मोठं आहे. आणि या मंदिरात बसलेला असताना आणि समाजाला असताना खरं तर शहाकरांनी जो शब्द दिलेला आहे, आम्ही सगळे एकत्र झालेलो आहे आणि 100% गाव राजाभाऊ वाजेच्या पाठीमागे उभं राहणार आहे. त्यामुळे खरं तर आता या मंदिरात आपली जर चर्चा झाली तर फारसं काही शहाकरांशी बोलावं आणि त्यांना परत परत तीच विनंती करावी हे काय मला योग्य वाटत नाही. आणि इथं खरोखर सगळेच गट बीडी बीडी आहे, सलती शेख आहे, आबासाहेब संजू आहे, म्हणजे आता साहेब आहे.